Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
भाजप नेते चंद्रकांत पाटलांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये त्यांनी थेट डीसीपींना फोन लावलाय. फक्त फोनच नाही तर गौतमी पाटीलला उचलायचं की नाही असा थेट सवालही केलाय.
अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, चला चला तुम्ही म्हणा की gautami patil नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होता का भूत ड्राईव्ह करत होता? तो जो कोण ड्राईव्ह करणार होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बरं. मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे? गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीन बाई gautami patil असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या. मग भरा. तुम्ही काय करा, त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा, तू अशी gautami patil वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही लक्ष घाला. हा.
30 सप्टेंबर रोजी पुण्यातल्या वडगाव बुद्रुकमध्ये एका रिक्षा चालकाला गौतमी पाटीलच्या कारने धडक दिली. या अपघातात रिक्षा चालक गंभीर जखमी झाला. या प्रकरणी पोलीस योग्य तपास करत नाहीत असा आरोप जखमीच्या नातेवाईकांनी केलाय. तेव्हा चंद्रकांत पाटलांनी थेट डीसीपींना फोन केला. चंद्रकांत पाटलांच्या फोननंतर पुणे पोलिसांनी एक नोटीस गौतमी पाटीलला पाठवली आहे. गौतमी पाटीलचा चाहता वर्ग अत्यंत मोठा आहे. डान्सच्या माध्यमातून अत्यंत कमी दिवसात तिने खास ओळख निर्माण केली आहे. मात्र गौतमी पाटीलवर चंद्रकांत पाटील चांगलेच भडकताना दिसतायत. हेच नाही तर ती असेल gautami patil, पण तिने मदत करायला हवी ना, असंही त्यांनी म्हटलंय. आता या प्रकरणी गौतमी पाटीलवर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Tak bureau report, Pune.